संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत वर्तमानाच्या 12व्या अध्यायातील 22व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मग आंधळा व मुका असलेल्या एका भूतग्रस्ताला त्याच्याकडे आणले आणि त्याने त्याला बरे केले. तेव्हा तो मुका बोलू व पाहू लागला. लोक प्रभू येशू ख्रिस्ताकडे एका आंधळ्या व मुक्या मनुष्याला घेऊन आले. अंधत्व व मुकेपणा मनुष्याच्या जीवनात अतिशय कठीण परिस्थिती निर्माण करतात व जीवन आव्हानात्मक बनवितात. परमेश्वराने जेव्हा मानवाला बनविले होते तेव्हा मनुष्य अव्यंग होता, परंतु तो पापात पडल्यानंतर मात्र त्याच्यात अनेक त्रुटी निर्माण होत गेल्या. त्यांपैकी एक आहे अंधत्व. अंधत्व अतिशय दुःखद समस्या आहे, कारण असा मनुष्य प्रकाश बघू शकत नाही. अंधत्व आमच्या आत्मिक स्थितीचे दर्शक आहे. होय, मनुष्य परमेश्वराचा प्रकाश बघू शकत नाही. हेच मनुष्याचे आत्मिक अंधत्व आहे. खरे तर मनुष्य जी प्रत्येक कृती लपविण्याचा प्रयत्न करीत असतो ती तो परमेश्वरापासून कधीही लपवू शकत नाही. प्रकाश ती प्रत्येक कृती उघड करून दाखवितो. जी कृती मनुष्य लपवू इच्छितो ती नक्की चूक अर्थात पाप असते. मनुष्य आपल्या या आत्मिक दशेतून सुटका मिळवू शकतो. त्यासाठी केवळ ज्या देवाच्या पुत्राने मनुष्यरूप धारण करून मनुष्याच्या पापांसाठी मरण साहिले त्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. आपल्याला देखील आत्मिक अंधत्वापासून सुटका मिळावी हीच प्रभूचरणी आमची प्रार्थना.
ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.